नमस्कार मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो आज आपल्याला जुन्या साडीपासून सुंदर असा घागरा टिचिंग करायचा आहे. तर त्या अगोदर आपण कटिंग करूया, त्यानंतर टिचिंग करूया. तर एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग आणि टिचिंग दाखवणार आहे, तर एकदम व्यवस्थित दाखवणार आहे. अगदी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत असतात शिवताना कटिंग करताना त्या सुद्धा यामध्ये तुम्हाला समजणार आहेत. आणि जसं मी आता तुम्हाला ही मोठ्या मुलीचा आहे, पण तुम्हाला जर छोट्या मुलीचा घागरा शिवायचा असेल तर तुम्ही सुद्धा बिनधास्त शिवू शकता. उंची तुम्हाला कमरेपासून खाली जेवढी पाहिजे तेवढी एकच माप लागणार आहे. आणि रुंदीचं तुम्हाला काय करायचं, आपला परकर असतो की नाही, पेटीकोट म्हणतो आपण, तर त्याची रुंदी चेक करायची. लहान मुलींना रुंदी कशी असते परकरची आपल्या, म्हणजे घेर केवढा असतो तेवढाच घेर आपल्याला इथं घ्यायचा असतो. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं आयडिया देणार आहे, तसं तुम्ही इथं माप घ्यायचं. इथं मी कोणतंही माप घेणार नाही, फक्त मला इथं उंचीचं माप लागणार आहे. आता ही जी साडी दिसते तुम्हाला, तर ही साडी आहे आपली जुनीच आहे, काठपदर साडी. आणि याचे काठ जे आहेत ते आहेत ग्रीन कलरमध्ये. आणि ह्याचा जो व्हिडिओ आहे ब्लाऊजचा, तर यावरचा ब्लाऊज जो आहे तो पण मी पदरामध्ये कटिंग टिचिंग केलेला आहे. सुंदर असा ब्लाऊज सुद्धा आपला शिवून तयार आहे, त्याचा पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे मैत्रिणींनो, ठीक आहे. तर आता आपण या उरलेल्या साडीमध्ये, म्हणजे पदरामध्ये आपण ब्लाऊज शिवलाय, पण आता उरलेल्या साडीमध्ये आपल्याला शिवायचा आहे खालचा घागरा. तर या घागऱ्यासाठी उंचीचं माप लागणार आहे, तर ते उंचीचं माप आपण बघूया. तर बघा मैत्रिणींनो, मी अगोदर पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, साऊथ इंडियन साडी होती त्यावरचा मी घागरा अपलोड केलेला आहे. तर ही साधी साडी आहे, काठपदर आहे, खूप सुंदर साडी आहे, कलर पण आणि काठांचं कॉम्बिनेशन एकदम मस्त असं आहे. तर आता याची उंची जी आहे ती 37 आहे, 37 इंच. पण या दीदीला जी आहे नेफापट्टी ती अगदी 1.5 ते 2 इंचच हवी. वरची नेफापट्टी म्हणजे आपण जी नाडी टाकतो की नाही ती पट्टी एकदम छोटी हवी. तर आपण यामधलं काय करणार आहे, 37 आपली पूर्ण उंची आहे घागऱ्याची, तर त्यामधून आपल्याला फक्त 1.5 इंच उंची कमी करायची आहे. तर 35.5 इंच उंची घेणार आहे. हे बघा इथं 35.5 इंच आहे, तर 37 उंची आहे आणि 1.5 इंच कमी करणार आहे, ठीक आहे. त्यानंतर आपले हे काठ इथं येणार आहेत आणि नंतर मग सुंदर असा आपला हा घागरा तयार होईल. तर इथून तिथून मी आता ही साडी 35.5 असं माप टाकून पूर्ण साडी ही इकडचा भाग जो आहे काढून घेते आणि हा भाग आपला उंचीचा आहे तो आपण साईडला काढून घेते, त्यावरती आपल्याला प्लेटा घ्यायच्या आहेत, ठीक आहे. तर अस्तर सुद्धा मी 2 मीटर घेतलंय, ते तुम्हाला पुढे दाखवते. अगोदर ही साडी जी आहे बरोबर 35.5 इंच पूर्ण साडीला मी ही माप टाकून ही साडी कट करून घेते. 2 इंच, हे 2 इंच घेतले, त्याच्या पुढे मी 3 इंच घेतले, त्याच्यानंतर 2 इंच घेतले, त्याच्यानंतर 3 इंच घेतले, परत 2 इंच घेतले, 3 इंच, 2, 3 2 असं संपूर्ण साडीला. आता बघा इकडे आता हे उचलायचे आपल्याला, याच्यावर ठेवायचे. थांबव स्टार्ट. आता आपण इथं 2 इंच घेतलंय अंतर, त्याच्या पुढे 3 इंच घेतले, त्याच्यानंतर 2 इंच घेतले, त्याच्या पुढे 3 इंच, त्यानंतर 2 इंच. म्हणजे हे माप टाकल्यानंतर काय होतंय, आपल्या प्लेट ज्या आहेत त्या खूप सुंदर येतात आणि एकसारख्या येत असतात. ठीक आहे, तर आता बघा एकसारखं प्लेट येणार आहेत आपल्या आणि मोठी मोठी प्लेट राहणार आहे. इस्त्री केल्यानंतर पण खूप सुंदर दिसणार आहे. तर आपल्याला काय करायचं, हे 2 इंचाचं जे अंतर आहे ते आपलं 3 इंचाचं माप आहे तिथपर्यंत असं उचलायचंय आणि यावरती असं ठेवायचंय. तर टिचिंग करताना पण ही प्लेट आपल्याला अशीच घ्यायची आहे. तर इथं मी पिन लावून घेते लगेच. हे बघा, म्हणजे इकडे तिकडे अजिबात सरकणार नाही. ठीक आहे, आता त्याच्या पुढे हे 2 इंचाचं माप आहे, हे बघा हे, तर ते आपल्याला उचलायचंय आता. हे पहा, हे उचलायचंय आणि 3 इंचाचं माप जे आहे तिथं आपल्याला असं ठेवायचंय. हे बघा असं. ठीक आहे, त्यानंतर आणखीन पुढे आपलं 2 इंचाचं माप आहे, बरोबर. तर हे बघा हे 2 इंचाचं माप आहे, हे आपल्याला पुढच्या 3 इंचावरती ठेवायचंय. हे पहा असं. ठीक आहे, हे पहा असं एकसारखा प्लेटा आणि त्याच्यावरती लगेच पिना लावून घ्यायच्यात, म्हणजे शिलाई मारताना ना इकडे तिकडे ह्या प्लेटा सरकत नाहीत. चुन्या ज्या आहेत त्या खूप सुंदर आणि एकसारख्या येतात. हे पहा अशाच प्लेटा दिसतात नंतर घागरा घातल्याच्या नंतर, जशा आपल्या मिऱ्या असतात ना तसंच हे सुंदर दिसत असतं घागरा. तर त्यानंतर बघा त्याच्या पुढचे सुद्धा मी 2 इंचाच्या अंतरावरती होती ना ती उचलते आणि पुढच्या 3 इंच अंतर जिथं टाकले आपण तिथं ठेवते. हे बघा असं इथं पण पिना लावून घेते. आपल्याला असं काय करायचंय, संपूर्ण साडीला काय करायचं, असं 2 इंच 3 इंच 2 इंच 3 इंच असं अंतर टाकून घ्यायचंय आणि अशा पिना मारून घ्यायच्यात. जर जमलं तर तुम्ही डायरेक्ट शिलाई मारू शकता. आता हे उचलणार आहे आणि त्याच्या पुढे जे 3 इंचाचं माप आहे तिथं मी हे ठेवणार आहे. तर असं मी संपूर्ण साडीला पिना लावून घेणार आहे. ठीक आहे, तर हे बघा आता इथं माप नाही टाकलेलं मी तुम्हाला, ह्या 3-4च दाखवल्यात. त्याचं स्टार्टिंगला 2 इंचाचं अंतर सोडायचं, त्याच्या पुढे 3 इंचाचं माप टाकायचं, त्याच्या पुढे 2 इंच 3 इंच असं पूर्ण साडीला माप टाकायचं आणि पिना लावून घ्यायच्या. ठीक आहे, तर आता मी काय करते, संपूर्ण साडीला माप टाकून पिना लावून घेते. तर पाहू शकता आपल्या ह्या सर्व साडीला आपल्या ह्या प्लेट्स मारून झाल्यात. आपण आता यावरती शिलाई घेऊया. तर पहा खूप सुंदर अशा एकसारख्या प्लेट्स मी इथं टाकून घेतलेल्या आहेत आणि पिना लावून घेतलेल्या आहेत. ओके, तर हे बघा मस्त असं आपल्या ह्या प्लेटा झालेल्या आहेत. आता मी संपूर्ण पाटला शिलाई मारून घेते.
तर बघा आपला हा जो घेर आहे तो पूर्णपणे शिलाई मारून घेतली, एकदम कडनी शिलाई मारली वरच्या साईडला. तर अशा पद्धतीने आपला हा पूर्ण राऊंड तयार झालेला आहे. आता आपण अस्तर बघूया. तर बघा हे जे लांबी राहिली आपली, हे बघा एवढी लांबी जी राहिली आहे, आता आपण अस्तर किती घेतलेलं आहे, 2 मीटर घेतलेले आहे. ठीक आहे, तर बघा हे अस्तर आपण 2 मीटर घेतले. तर अस्तरची उंची एकदम बरोबर असते, त्याची काय कमी जास्त करायची गरज नाहीये. तर आता काय करायचं आपल्याला उलट्या साईडला हे अस्तर टाकून घ्यायचंय. तर अस्तरला सुद्धा आपल्याला इथं प्लेट मारायच्या आहेत बरं का. तर हे बघा आता मी तुम्हाला दाखवते, अस्तरला सुद्धा प्लेट मारायच्यात, पण किती मारायच्यात ते पण इथं दाखवणार आहे असंच तुम्हाला. तर आता हे बघा असं पकडलंय मी आणि हा जो चुन्या मारलेला भाग आहे तो इथे संपलेला आहे बरं का. हे बघा एवढाच संपलेला आहे. तर आता एवढा आपला अस्तर शिल्लक आहे. तर एवढ्या अस्तराच्या आपल्याला निम्म्या भागापर्यंत म्हणजे बघा एक अर्ध अस्तर बरोबर या राऊंडला पुरतंय आणि अर्ध अस्तर जे आहे आपलं ते उरतंय. तर पूर्ण अर्ध जेवढा भाग उरलाय आपला म्हणजे 1 मीटरचा, त्या 1 मीटरच्या आपण या भागावरती अशा चुन्या मारून घेणार, म्हणजे पूर्ण आपण हे चुन्या मारून घेऊया. तर मी तुम्हाला चुने कसे घ्यायचे ते दाखवते आता. तर इथं बघा आता मी हे अस्तर घेतलंय, इथं आपला पन्न्याचा भाग आहे आणि खालच्या साईडला पण पन्न्याचा भाग आहे. इथं उंची घ्यायची गरज नाहीये, ठीक आहे, कमी जास्त असू शकतं आतल्या साईडला, काय प्रॉब्लेम नाही, आतल्या साईडला जाणारे अस्तर. आता आपल्याला इथं चुन्या घ्यायच्यात, तर चुन्या घ्यायच्या आहेत. आता इथं नाही मोजून घेतल्या तरी चालेल. तर हे बघा अशा आपल्याला एकसारख्या चुन्या घेत राहायचे पूर्ण राऊंडला. आपोआप चुन्या मारल्याच्या नंतर जेवढा आपला अस्तरचा भाग उरला होता तेवढा बरोबर या प्लेटामध्ये म्हणजे चुन्यांमध्ये ऍडजस्ट होऊन जातोय. तर संपूर्ण 2 मीटरचा जेवढा आपला अस्तर आहे तेवढा आपण काय करूया, अशा चुन्या मारून घेऊया संपूर्ण अस्तरला. हे बघा अशा, आणि एकसारख्या चुन्या याव्यात असं काही नाहीये, कारण असं पण चांगल्या जरी मारल्या तरी उलट्या साईडला झाकून जाणार आहे आणि इकडे तिकडे जरी थोडंफार झालं चुन्यांना तरी पण ते आपल्या आतमधल्या साईडला जाणार आहे, ते काय दिसून येणार नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही एकसारख्या पण मारू शकता किंवा थोड्याफार कमी जास्त आल्या तरी पण, म्हणजे साईज जे घेतोय की नाही आपण अर्धा इंच 1 इंच दुमड असे उचलून हे असं टाकायला ते कमी जास्त होऊ शकतं, काय हरकत नाही. तर सगळ्या अस्तरला मी आता अशा चुन्या मारून घेते पटपट, ठीक आहे.
तर हे बघा, अस्तरचा जेवढा आपला कपडा होता 2 मीटर, तो आपला 1 मीटर मध्ये आपण चुन्या मारून घेतलेला आहे. आता आपला जो चुन्या मारलेला साडीचा भाग होता त्याला आपण हे जॉईंट करून एकदम चुन्या दोन्हीच्या पण बरोबर झालेत का ते चेक करायच्यात. तर हे बघा, एकदम बरोबर झालेल्या आहेत ह्या चुन्या, दोन्हीच्या पण सेम झालेल्या आहेत. तर हे पहा, या बाजूला अस्तर आहे आणि या बाजूला साडी आहे. ठीक आहे, तर एकदम बरोबर आपण ह्या चुन्या मारून घेतलेल्या आहेत. आता आपण हे दोन्ही पार्ट, हा अस्तरचा भाग आणि हे ब्लाऊज साडीचा भाग आपण हे असं पकडून वरती कडनी शिलाई मारून घेऊया. हे बघा, आपण पूर्ण अस्तर वरती दोन्ही पण पार्ट अस्तरचा आणि साडीचा आपण हा जॉईंट करून घेतलाय वरती कडनी शिलाई मारून. ठीक आहे, आता आपण इथून ते इथपर्यंत हे माप किती बघूया. हे पूर्ण माप आपलं किती भरलंय, 34.5 माप हे आपलं पूर्ण भरलंय. आता आपल्याला काय करायचं, 34.5 त्याच्यामध्ये 2 इंच टाकून आपल्याला नेफापट्टी काढायची. 34.5, 35.5 आणि 36.5 ची आपल्याला ही पट्टी काढून घ्यायची. तर हे बघा, ही आपण नेफापट्टी 36.5 ची काढून घेतली आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, उलट्या बाजूला दोन्हीच आहे ना हे अर्धा इंच पकडायचंय आणि परत एकदा अर्धा इंच असं पकडायचंय आणि शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडने. ओके, तर ही आपली नेफापट्टी अशी स्टिच करून झाली आहे. खालच्या घेराला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर आता बघा, या साईडचा हा साडीचा भाग, या अस्तरचा भाग, त्यानंतर दुसऱ्या साईडचा पण साडीचा भाग आणि अस्तरचा भाग, हे आपल्याला असं दोन्ही सोबत पकडायचंय. उलट्या बाजूने पूर्ण उंचीला कडनी शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, हे एक, हे एक, त्यानंतर हे आणि हे असं पकडायचंय आणि अर्धा इंच सोडून शिलाई मारायची. हे पहा असं.
तर पूर्ण राऊंड आपला हा तयार झालेला आहे. तर हे बघा, आता आपल्याला नेफापट्टी टाकायची आहे आणि हा आपला खालच्या साईडचा घागरा आहे. ठीक आहे, आता जिथं आपण आता जस्ट जॉईंट दिलाय ना, ह्या जॉईंट वरती आपल्याला काय करायचंय, आतल्या बाजूने, हे बघा आतल्या बाजूने आपल्याला हे असं स्टिच करून घ्यायचंय. हे पहा आता दाखवते, अशा पद्धतीने ना ही नेफापट्टी आतून लावायची, बाहेर ही सरळ बाजू आहे बरं का. मग आपल्याला नंतर ही पट्टी अशी दुमडून लावायची आहे. तर आता मी तुम्हाला ही शिलाई मारून दाखवते. पुढे उलट्या साईडनी नेफापट्टी टाकते मी, हे बघा, नंतर ती आपल्याला बाहेर काढायची असते. आता नेफापट्टी मी किती घेतली माहिती का, आपण 1.5 इंच कमी केलं होतं उंचीमधून, तर मी नेफापट्टी आपल्याला लागणार आहे 1.5 इंच जास्त, मग 1.5 इंचची ही नेफापट्टी तयार होणार आहे. आणि हे अर्धा अर्धा इंच साईडचं मी हे टिचिंगसाठी घेतलेलं आहे. आता संपूर्ण राऊंडला मी नेफाची पट्टी टाकून घेते. तर हे बघा, आता संपूर्ण आपली ही पट्टी लावून होत आलेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी. हे पहा, इथं आपला एंड होणार आहे पट्टीचा, नेफा पट्टीचा. आतल्या साईडने आपण नेफा पट्टी लावली बरं का. हे पहा, ही नेफा पट्टीचा भाग इथं आहे. हे पहा, हा इथं आहे आणि हा आपला इथंच एंड होतोय. आता दाखवते तुम्हाला, अगदी त्याच्यावरती आली, पाव इंच त्याच्यावरती आली चालतंय. म्हणजे काय होईल, जे खालचा दोऱ्या दोऱ्याचा भाग असतो ना तो झाकून जाईल. आता आपल्याला ही नेफा पट्टी ना आपल्याला काढायची सरळ बाजूला, सरळ बाजूला नेफा पट्टी काढते मी आणि सरळ बाजून शिलाई मारून दाखवते. हे पहा, इथं आपल्याला काय करायचंय, हा जो भाग आहे अर्धा इंच आपला शिलाईमध्ये आलेला तो झाकून टाकायचा आहे. तर त्यासाठी काय करायचंय, हे पहा, असं आपल्याला ही शिलाई मारायची याच्यावरती, म्हणजे हा दोऱ्या दोऱ्याचा कपडा जो आहे तो आतमध्ये गेला पाहिजे. हे पहा असं, हे असं, ठीक आहे. आणि आता इथं कडनी शिलाई मारायची आहे. कर चालू. आता हे बघा, मी ही जी आहे ना नेफापट्टी, हे बघा आतमध्ये टाकलाय भाग दोऱ्याचा आणि असं ठेवते. आता यावरती अशी शिलाई मारून घेते. आणि ही नेफापट्टी जी आहे ना अगदी छोटी झाली. मी कटिंग करताना सांगितलं होतं की तुम्हाला जेवढी नेफापट्टीवरती ठेवायची आहे तेवढी उंचीतून नेफापट्टीचं जेवढं माप आहे 2 इंच, 2.5 इंच, 1.5 इंच, ते उंचीतून कमी करायचं, कारण वरती परत नेफापट्टी जोडल्याच्या नंतर उंची जास्त होऊ नये म्हणून. हे बघा, आता कडन एकदम शिलाई मारून घेते मी. आणि काठांची नेफापट्टी टाकली, खूप सुंदर लुक येतो घागऱ्याला.
संपूर्ण राऊंड जेवढा आहे ना आपला तेवढ्या राऊंडला आपण शिलाई मारली. हे बघा असं. हा घागरा तयार झालाय. तर प्लेटा सुद्धा खूप सुंदर आलेल्या आहेत, एकसारख्या प्लेटा आलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, याचं जे कटिंग आहे ते एकदम व्यवस्थित केलं ना आणि प्लेटा एकसारख्या घेतल्या ना कुठेही प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता खूप सुंदर लुक आलेला आहे, कॉम्बिनेशन पण खूप मस्त आहे. आता आपण बघूया या दीदीनं घागरा घातल्यावर कसा वाटतोय ते. ठीक आहे, तर तो व्हिडिओ पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करते, शॉर्ट व्हिडिओ असेल. ओके, धन्यवाद.